मित्रांनो, महाराष्ट्रात आत्ता एक चर्चेत बैल येतोय, सगळीकडं त्याच्या स्पीडनं अक्षरशः चर्चा होते. पण मित्रांनो, चर्चा होते लखनची, पण लखनबरोबर सगळ्यात महत्त्वाचा एक व्यक्ती आहे लखनला पळवणारे ड्रायव्हर. माझ्यासोबत आहेत लखनला पळवणारे ड्रायव्हर. नाव सांगा तुमचं.
किशोर कदम.
किशोर कदम. बरं, कुठलं गाव तुमचं?
तोंडोळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगरचं तुम्ही. बरं, बैलगाड्याच्या क्षेत्रात किती वर्ष आहे?
बैलगाड्या क्षेत्रात जवळपास 20 ते 21 वर्ष झाले आपल्याला.
21 वर्ष?
हो.
अरे बापरे. मित्रांनो, म्हणजे खरं मी दिलगिरी व्यक्त करतो, 21 वर्ष जो व्यक्ती गाडी आणतोय त्याची आज मुलाखत घेण्यात आहे योगाला. खरं पाठीमागच घ्यायला पाहिजे होतं. तिकडेच असतात काय तुम्ही?
तिकडंच कायम.
होय,
तिकडं आणि मुंबईला बिनजोडमध्ये.
होय. किती किती आत्तापर्यंत म्हणजे बिनजोड 21 वर्षात भरपूर केले असतील, पण साधारण किती महिन्याला किती गाड्या तुम्ही हा अशा हाणता काय?
महिन्याला आता त्याचा तर हिशोब नाही लागू शकत, कारण की भरपूर गाड्या हाकलल्या आपण.
होय. बैल कुठली कुठली हाकलली ती सांगा, महाराष्ट्राला कळू द्या.
बैल आपण पहिला वेळ मुंबईमध्ये बिनजोडमध्ये हाकलला कन्हैया, त्याच्यानंतर मानक्या, मोठा लक्ष्या, SK पाटलाचा शंभू, परत दिलीप शेठ खानावलकरचा बनशी, बाळू शेठचा 78 78, असे भरपूर बैल हाकलले.
बर. 100, बनशी, बर बर. म्हणजे सगळी तुम्ही टॉपची महाराष्ट्राची बैल हाकलली.
हो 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 हो.
बर, आता मला काय काय तुम्ही सांगितलं की वैशिष्ट्य सांगा. आता लक्ष्या पळवलंय, लक्ष्या मांडलं जातं स्पीडचा बैल, तर तुम्ही पळवलंय तर काय त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवलं होतं लक्ष्याचं, आम्हाला सांगा.
हां, वैशिष्ट्य जेव्हा लक्ष आहे तर लक्ष जाग्यापासून थोडी समजा एक सुटी कमी होती लक्षाला, पण एकदा सुटी झाल्यानंतर बैल फास्ट पळायचा, एकदम नंबर एक पळायचा बैल.
पण लखनला सोडूया आपण, तो निवांत येईल. बर, आणि कन्हैया?
कन्हैया पण जाग्यापासून सुटीपासून जसा लखन पळतो तसा कन्हैया जाग्यापासून तर सेंटरपर्यंत फास्टच होता.
हां. मित्रांनो, मी काय काय बैलांची नावं काय घेतोय माहिती आहे का? ती बैल म्हणजे असे विक्रमी पळालेत, पण ह्यांच्या नजरेतून कसे आहेत बघू. आता ही जी एवढी सगळी रेकॉर्ड बैल तुम्ही पळवले, काय जाणवतं म्हणजे त्यातील कुठला गुण लखनच्यात आहे तुम्हाला जाणवतं?
लखनच्या याच्यामध्ये हे बघा, लखनच्या शिस्तमध्ये पळतो एकदम, जसा लक्ष पळत होता आमचा बाबूशेठ चव्हाण यांचा चिमण्या, देवा, कन्हैया, म्हणजे या शिस्तमध्ये बैल एकदम स्टेप बाय स्टेप पळतो.
हम्म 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 बर
असं दुसऱ्या बैलाला तकलीफ नाही देत किंवा त्याला बी तकलीफ नाही करून घेत.
बर. तुम्ही फक्त रिंगी हाणता का म्हणजे छकडावी?
नाही, दोन्ही बी हाकलतो मी.
बर, आता भरपूर प्रश्न उभा राहिला इथं, तर रिंगी आणि छकडीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
रिंगीमध्ये आणि छकडीमध्ये काही फरक नाही.
हम्म
आता तुमचे बैल जर पळणार नाही, तुम्ही छकडीला हाकलले आणि रिंगीला हाकलले, जर पळेल नाही तर तुम्हाला गट बी धावणार नाही.
हम्म हम्म हम्म
ज्याचा पळण त्याचा नंबर होईल ना.
बर बर बर. साधारणपणे किती वजन वगैरे असतं तुम्ही सांगा तुमच्या अनुभवानुसार, छकडीचं आणि रिंगीचं काय?
वजन आता त्याच्यामध्ये 30 ते 35 किलोचं अंतर येईल.
बर.
जे तुमचं सातारा छकडी बोलतो आपण, तर त्याचं वजन थोडं वेट जादा आहे आमच्या छकडीपेक्षा.
हां, जादा आहे बर. पण ज्यावेळेस आपण गाडी हाणतो, हाकलतो, त्यावेळेस अडचणी काय येतात?
हां
कारण तुम्ही दोन्हीकडे चालवताय म्हणून जर छकडी शर्यत छकडी असेल सातारा साईडची आणि रिंगी असेल, ह्या चालवताना काय अवघड असतं, काय फरक असतो?
हां, नाही, काहीच अवघड नाही, काय अवघड नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे हां,
आता जे समजा सातारा छकडी हाकलतात त्यांना हे अवघड वाटणार, किंवा आमच्या इकडे जे डावेर धुरकरी त्यांना तुमचा जो सातारा तांगा आहे तर याच्यामध्ये म्हणजे हाकालता नाही तेवढे, कारण सराव नाही राहत रोजचा.
दूरकरी. बर, तुम्ही तिथं धुरकरी म्हणता.
हां, एवढीच अडचण आहे. हो.
बर, आता मला ही सांगा, ही सगळं चालू आहे, तिकडं तुम्ही शंकरपटातही आणता, मुंबईतही गाड्या चालवलेत, इकडं सातारा छकडी बी चालवता, तुम्हाला वेगळं पण प्रेक्षकांच्यात काय दिसतं? म्हणजे तिन्ही ठिकाणी प्रेक्षक तर वेगळं आहे, स्वभाव वैशिष्ट्य, तसं कसं वैशिष्ट्य जाणवतं शंकरपटातलं पब्लिक कसं?
शंकरपटामध्ये पब्लिक जे आम्ही जिथं बोलू तिथंच पब्लिक उभं राहणार.
हम्म.
आणि परत जे आमचं फेऱ्याची पट्टी राहते तर तिथपर्यंत पब्लिक मागं राहते.
हम्म.
त्याच्यानंतर फेऱ्यामध्ये पब्लिकने जशी ईद आहे, ईद जे साईडला पब्लिक राहते, आमच्या इथं साईडला पब्लिकने दूर राहते.
हम्म. हम्म. हम्म.
जसं मुंबईला बिनजोड आहे, पब्लिक खेटून राहते.
हम्म.
याच्यामध्ये अंतर आहे. जो पब्लिकला पळतो तो मुंबईमध्ये बैल सक्सेस आहे, आणि जो आतून पळतो तो तिकडं मुंबईला सक्सेस नाही.
हम्म.
आमच्या इकडं सक्सेस आहे. परत तुमच्या इकडे बी जर आतून गाडी जर आली तर तो सक्सेस आहे.
हम्म. हम्म. बर, आता तुमच्याकडं बैल बी असतील ना? स्वतः बैल सांभाळता का फक्त ह्याचं काम करता?
नाही, बैल नाही आपल्याकडं.
बर, आता मला काय काय गोष्टी ठळकपणे सांगा, म्हणजे यात बोलावं तुम्ही की कसं आहे, ड्रायव्हर आलं की इकडं 10% रक्कम असते दिली जाते जर जिंकला तर, तसं तिकडं कसं असतं शंकरपट?
हो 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 हो, नाही, 10% च.
10%.
हो, 10% प्रत्येक ठिकाणी 10%.
होय. आलेत का हो ड्रायव्हरांना चांगले दिवस आता?
आता चांगले दिवस तर तुमच्या गुणावर आहे, चांगले दिवस येणार आहे किंवा नाही. तुम्ही जर व्यसन जर करायला लागले काही बी, तुम्हाला लाख रुपये जर रोज आला तुम्हाला पुरणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे चांगले दिवस तर आहे, पण त्याचं सोनं करणं तुमच्या हातात आहे.
म्हणजे व्यसनाधीनता नसली पाहिजे, नसलं पाहिजे.
व्यसनाधीन नाही असलं पाहिजे. हो,
बर, तुम्ही काहीच करत नाही व्यसन?
नाही, व्यसन काहीच नाही आपल्याला.
बर, आता कसं तुम्ही इकडे येत आहे कुटुंबापासून लांब, कुटुंबात कोण कोण असतं?
कुटुंबात काय आहे, दोन मुलं आहे, बाय माणूस आणि आई आहे, मोठे बंधू आहे, वहिनी आमचे.
हम्म. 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 या पुढं.
हो,
होय ना. बर, आता घरच्यांची काय प्रतिक्रिया? घरी काय आहे, शेती आहे, काय आहे, काय?
शेती आहे ना, शेती बागायती आहे पूर्ण.
होय. शेतीत काय असतं?
मोसंबी आहे, अद्रक आहे, ऊस आहे.
हां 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 हां. होय. शेती किती एकर आहे?
शेती 20 एकर.
होय, म्हणजे चांगली शेती आहे, सदन घरचं आहे तुम्ही.
हो, चांगली चांगली पूर्ण.
आणि ती ती असून सुद्धा तुम्ही बैलगाड्याचा नाद ड्रायव्हर.
हो, म्हणजे आपण शेतीमध्ये बघत नाही, आपल्याला हे शोक आहे एक.
शौक आहे. बरं बरं, घरची काय म्हणत असतील, कारण तुम्ही बाहेरच असता ना?
नाही, घरचे काय बोलते, घरचे जे काय घेणं ते नाही आपल्याला, काय नाही, नाही नाही, काही नाही, नाही, कारण की आपल्याला पहिला शोक आहे, दुसरे शोकच नाही कोणते.
हां, नाहीतरी पण म्हणत असतील की तुम्ही काहीच नाही. हां, गाड्या चालवणं हां.
हां, गाडी एवढा शोक आहे एक.
आता तुमच्या इकडं आता तुम्ही 5 लाखाचं बक्षीस घेतलं, मध्ये वडकीमध्ये 1 नंबर घेतलं, तर तिकडं झाली का चर्चा?
तिकडं भरपूर चर्चा आहे ना आमच्या इकडं.
हम्म.
कारण की जे आता तुमच्या इकडे जे हे कडे लोक आहे, कराड, सातारा, बारामती, पुणे, हे काय बोलत होते बुवा संभाजीनगरचे किंवा जालन्याचे बैल हे केवळ शंकरपटलाच पळतात, 3 राऊंडच्या फेऱ्याला तुमचे बैल सक्सेस नाही.
हम्म.
तिथं आमचे आम्ही हाकलणार आलो स्वतः, पकडणारे आमचे बैलसुद्धा आमचे स्वतःचे, आणि नंबर 1 केला तर आम्हाला एकदम संभाजीनगरचा विषय एकदम खुश आहे.
हम्म. नाव झालं.
हो.
आणि आता त्यामुळं काय झालंय, त्यामुळं संभाजीनगर मधील भरपूर गाड्या इथं पळायला लागल्यात.
हो हो.
बरं, पण आता काय सांगाल त्यांना, म्हणजे हा व्हिडिओ तिकडे बघितला जातो संभाजीनगर वगैरे, त्यांना काय सांगाल, यश इकडे मिळवायचं असेल तर काय केलं पाहिजे?
यश इकडं तर तुम्हाला येणं आहे, इकडं पुन्हा पूर्ण नियोजन करून येणं आहे.
हम्म.
असं नाही बुवा चला नियोजन नाही आणि इथं यायचं, इथं यायचं म्हणजे एक बैलाला खर्च जवळपास 15 ते 20 हजार रुपये खर्च आहे.
हम्म, हम्म, हम्म.
यायचं पूर्ण नियोजन करून येणं आहे, आपला हाकलणारा पकडणारे पूर्ण नियोजन करून येणं आहे तरच येणं.
बरं, आता एवढं तुम्ही ट्रॅव्हलिंग, किती ट्रॅव्हलिंग होतं संभाजीनगरवरून?
हे आपल्याला भरत 340 किंवा 350 असं.
हां, आता 300 किलोमीटर वरून प्रवास करून येणं जाणं म्हणजे 700 किलोमीटर करता तुम्ही, राहत नाही ना कुठं?
हो हो. नाही, राहत नाही कुठंच, कुठंच राहत नाही.
हां, बरं, पण आता मग त्या ट्रॅव्हलिंगमुळं बैलाला काय त्रास होतो का? कारण कसं एवढं ट्रॅव्हलिंग करून बैलनं पळणं अवघडच आहे.
त्रास तर होतो थोडाफार, पण कसं आहे, बैलाला आम्ही आराम बी तेवढा देतो.
हम्म. हम्म.
पहिलं 2 दिवस पहिलं येतो आम्ही.
हम्म. बरं, कसं काय लखन कुठून आणलाय काय माहिती आहे का?
लखन आमच्याकडूनच घेतले, सेकंडवर शंकरपटवरून घेतले.
हो, तुमच्याकडे होता तो बैल?
नाही, दुसरीकडं होत, जालन्याकडं.
बरं, त्याची खरेदी किंमत किती होती लखनची?
12.5 लाख.
12.5 लाख.
हो
बरं, त्या मानानं चांगल्या किमतीला.
हो.
आणि आता काय म्हणजे मागणीला <laughs>
नाही, आता मागणी बी भरपूर आहे, पण इकित नाही शेठ.
शेती करत नाही. बरं का, नक्की कुणाचा बैल आहे हे म्हणजे माहित नाही लोकांना नक्की. हा यांचं
आमचे जे बैलावाले आहेत ते संघ नाही येत, कंटिन्यू नाही येत.
हा कोण पण नाव सांगा ना.
मनोहर भाऊ चव्हाण, करोडी, जिल्हा संभाजीनगर.
बरं, मनोहर. होय, ते काय करतात?
त्यांचे बिझनेस आहे दुसरे.
हां, बरं, लखन आहे का अजून कुठली कुठली बैल आहेत?
लखन आहे त्यांच्याकडं, परत ओम आहे, शिव आहे, एक शंकर आहे, एक सरपंच म्हणून आहे, असे 5 बैल आहे सध्या.
हम्म. बर, आता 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 ही परंपरा उलटी पकडू, जर हिथल्या बैलांना शंकरपटात यश मिळवायचं असेल तर काय करावं लागेल हिथल्या बैलांना?
हो. हां हां. त्यांना पहिलं तिथे येऊन बघणं आहे, बुवा तुमचं मैदान कसं आहे किंवा कसे हाकलतात, काय सुट्टे कसे करतात, त्याच्यावर पूर्ण मेळ आहे.
हम्म.
त्याच्यानंतरच तुम्ही सक्सेस होऊ शकता.
पण आता नवीन प्रेक्षकांना सांगा, आपल्या शंकरपट असतो कसं, किती मीटर पळावं लागतं, किती मीटर?
शंकरपट हा जो 350-400 फूटचा मध्ये ट्रॅव्हल राहतो आणि सुटी राहते 150 किंवा 100 फूट.
हम्म.
ते दोन सुटलं धागा तुटणार, पहिला धागा तुटला घडी चालू होणार, समोरचा धागा जो आहे निकालचा तो तुटला घडी बंद होणार. तुमचे सेकंड काय आहे ते तुम्हाला गडीवाला सांगून देणार.
किती वेळा पळावं लागतं
तिथं? आता सेकंडवर आहे आमचं. जर आपला जर नंबरच काटला नाही तर एकच वेळेस, जर नंबर काढला तर आपण दुसऱ्या वेळेस आपल्या मनावर हाकलाचे किंवा नाही हाकलाचे.
त्यामुळे इथं असं एक इम्प्रेशन पडलं होतं की शंकरपटातले बैल एकदा पळतात, फेरा पास करू शकतात, सेमी नाही फायनल नाही.
हो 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 हो.
मग कसं आता लखन पळतो?
त्याचं कारण आहे का आमचे जे बैल आहे, आता तुमच्या इकडे लोकच म्हणा हे शॉर्ट मैदान एकच वेळेस पळू शकता. आता तुमच्या इकडे मैदान 1000 फूट, 1100 फूट, 900 फूट आहे. आमच्या इकडे 500, 600, समजा 700 पर्यंत पळतात बैल. पण काही नाही, जेव्हा पळणारा बैल आहे तो कुठं बी पळतो.
कुठेही पळतो.
हो.
बर, बक्षीस किती असतात शंकरपटात?
बक्षीस भरपूर राहतं, 1 लाख, 2 लाख, 2.5 लाख, 51,000 असे भरपूर बक्षीस राहते. बुलेट, युनिकॉर्न काही पण राहतं, ट्रॅक्टर राहतं.
प्रवेश फी?
प्रवेश फी 1 लाखाला राहते 3,000, 2,500, 4,000.
होय, कमिटी असतं.
ते कमिटीवर मिळून राहतं.
बरं, आता संख्यावरून आता बैल भरपूर बैलगाड्या शर्यती झाल्यात, प्रत्येक ठिकाणी आहेत आता रोज म्हटलं तरी, पण कधी पळवायचं हे नियोजन कसं असतं, म्हणजे किती दिवसातनं पळवावं तुमचा अंदाज?
हो. हे बघा, जसं बैलाला बी आपण आपला जसं जीव आहे तसं बैलाला पण जीव आहे.
कारण 21 वर्ष तुम्ही बैलगाड्या आणताय.
तुम्ही थोडा 4 ते 5 दिवस किंवा 6 दिवस बी आराम द्यायला पाहिजे बैलाला, कोणत्या बी बैलाला. त्याच्यानंतरच बैल पळावला पाहिजे. आता तुम्ही लगेच जर रोज पळायला लागले तर बैल काही मशीन नाही. त्यामुळं एक 4-5 दिवस किंवा 8 दिवस असा गॅप देऊनच बैल हाकलायला पाहिजे.
मित्रांनो, ह्यांचं एक वैशिष्ट्य सांगतो, मी दोन्हीही मैदानात ह्यांना खूप हुडकलं आणि सापडले नाहीत. आणि विशेष म्हणजे एक नंबर करून हा माणूस गुलाल घेत नाही अंगावर. का घेत नाही तुम्ही सांगा?
गुलाल हे बघा, बैल तर पूर्ण आपले, सगळं काही आपलं आहे, म्हणजे असं काही विषय नाही. त्यांचे जिततात, आपले जिततात, आनंद सगळ्याला आहे. पण आपण ते त्याचा विषय नाही घेत काहीच, नाही घेत.
गुलाल नाही घेत. मित्रांनो, मला वाटते महाराष्ट्रातील एकमेव ड्रायव्हर असतील की अंगावर गुलाल घेत नाहीत, कितीही मोठं पारितोषिक जिंकलं तरी.
लोक कपडे काढतात काही, पण ते काय आता जे जे ते राहतं मनावर नाही.
हां, पण तुम्ही नाही. बरं, म्हणजे आता ठीक आहे, तुम्ही ड्रायव्हर 21 वर्ष सगळं ही करताय जाकी म्हणून काम. मला सांगा की आता नवीन मुलं येतात, बरोबर, त्यांना काय गोष्टी तुमच्याकडून एक सल्ला देत असेल नवीन ड्रायव्हरांना, काय सांगाल तुमच्या वतीनं?
हो हो. याच्यामध्ये तुम्ही पहिलं तुमचं बिझनेस काय आहे, तुम्ही पूर्ण स्वतः कमा, त्याच्यानंतर या क्षेत्रामध्ये उतरा. आणि जर कमाई होत असेल तरच या क्षेत्रात उतरा, नाही तर आपल्या बापाचं आहे ना ते एकूण जमीन विकून किंवा पोलाट विकून जर तुम्ही या क्षेत्रात येत असला तर येऊ नका, येऊ नका.
येऊ नका.
तुमचं त्याच्यानंतर तुमचं पूर्ण शिक्षण करा आणि भांडणापासून दूर राहा.
भांडणापासून दूर राहावं आणि व्यसनाधीनता तुम्ही सांगितलं मागाशी.
हो हो.
सुरुवात कशी करायची समजा एखाद्या नवीन मुलांना जाकी बनायची, सुरुवात कशी करायची ती सांगा ना.
तरच तुम्ही आता शिस्त जे बैल आहे आपले, हे बघा अवताल बैल चालते, दमान चालते, तसे तुम्ही पहिलं प्रयत्न करा जे कमी स्पीडचे बैल आहे ते हाकला, त्याच्यानंतर थोडे जे गतीचे आहे ते हाकला, त्याच्यानंतर समजा स्टेप बाय स्टेप यावर. एकदम तर तुम्हाला नंबर 1ची गाडी कोणी हाकलायला देणार नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही कसे हाकलता त्याच्यावर पूर्ण मेळ आहे. तुम्ही जर चांगले हाकले असले तुम्हाला नंबर 1चे बैल येते ना हाकलाला.
आणि तुम्ही जर येडवाकडे आपले कसे बी चालावं काही विषय नाही, तुम्हाला कोणी विचारणार आहे?
आता तसं ड्रायव्हर होणं सोपं नाही आहे. ज्यावेळेस गाडी आणता, आम्ही लांबनं एक प्रेक्षक म्हणून बघाय असतो, त्यावेळेस काय म्हणजे खूप असा स्टॅमिना लागतो आणि चालाकीही लागते.
हो हो हो.
तर काय सांगाल अजून ज्यावेळेस गाडी आणते प्रत्यक्ष त्यावेळेस काय काय गोष्टी तुम्हाला ध्यान ठेवावं लागतं, शेजारची गाडी हे ते कसं सांगाल ती सिच्युएशन पळवताना?
हो. हे बघा, ते प्रेशर तर घ्या नाही लागत, कारण की प्रेशर राहतं, साईडच्या गाड्या भरपूर पळतात का बुवा आपली गाडी लागन का नाही स्वतःमध्ये ते बी ध्यान ठेवावं लागत. परत आपले बैल रस्त्यामध्ये पळू राहिले किंवा बाहेर पळू राहिले, साईडचे बैल कोणीकडे पळू राहिले त्या पोझिशनमध्येच बैल हाकला लागते. असं मग नाही का बुवा चला आता हाकलाचे म्हणून हाकलाचे असा विषय नाही.
तसं नाही. बरं.
तुम्हाला अंतर आहे, तुम्ही शिस्तबद्ध दमानं बैल म्हणजे कंट्रोल करून बैल न्या. आता तुम्ही घासून गाडी, तुम्ही तुमच्या जीवाचं रान करा, गाडी हाकला, भरपूर हाकला, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः निकाल घेऊ शकता.
कसं पाहताय बैलगाडी क्षेत्र? तुम्हाला जवळजवळ आपण 21 वर्षाचा अनुभव तुम्ही म्हणताय, सगळी रती महारथी पळवले, ह्या क्षेत्राकडे कसं पाहताय आत्ताच कसं चाललंय क्षेत्र?
हो. हे क्षेत्र तर एकदम नंबर एक आहे, त्याच्यात काही वांधा नाही. पण खाली हेच मी तुम्हाला पहिलं नाही मुलाखाच्या पहिलं बोललो, तुम्ही व्यसना अधीन जर गेले तर या क्षेत्रामध्ये काही नाही.
काय नाही.
हो, तुम्ही पहिलं तुमचं शिक्षण शरीराचं ते करा, पूर्ण नियोजन करा, त्याच्यानंतर या मैदानामध्ये उतरा.
चांगला मुद्दा मानताय की तुम्ही शिक्षण घेऊन आला पाहिजे.
आता मी 10वी शिकेले, पण आपण या क्षेत्रामध्ये भरपूर कमी केलेली आहे.
हां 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 हां.
हो हो.
कमाई केलेली आहे. किती कमाई सांगा?
मी जवळपास 5 ते 6 एकर जमीन घेतले, प्लॉट घेतले, घर आहे, सगळं काही व्यवस्थित आहे आपलं.
नुसतं म्हणजे जाकीच्या पूर्ण.
हो, जॉकीमध्येच.
होय, 5 एकर जमीन म्हणजे तसा म्हणजे आपण म्हणू एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही हांडलं, एक मन लावून काम केलं तर ही मोठी संधी देतं, तुमचं आयुष्य चेंज करू शकतं.
हो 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 हो.
बैलगाड्यानं काय काय बदलवलं तुमच्या आयुष्यात?
बैलगाडीने आपलं पूर्ण म्हणजे जी आपली लाईफ आहे ती पूर्ण बदलवली.
हम्म.
परत आपल्याला आज रोजी तुमच्या इकडं आलो, कोण भेटला असतो तुम्हाला?
हम्म, हम्म.
या एक बैलामुळं आपण तुमचं माझं चांगलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख झाली, सगळं काही चांगलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर, फेमस झाला.
हो.
या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी खारीचाही वाटा पडेल. किशोर कदम आहेत मित्रांनो, लखनला पळवतात आणि 21 वर्ष जाकीचा अनुभव आहे. मुंबईला पळवतात, शंकरपटात पळवतात आणि आता छकडी, सातारी छकडी शर्यत तिथंही पळवतात. आणि अशा व्यक्तींना कॅमेरासमोर आणलं पाहिजे, अशा लोकांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे. मला वाटत नाही की तुम्ही कधी नाही आला एवढं कॅमेरासमोर येत नाही.
नाही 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 आलो, कारण मी उभा, आपण गाडी झाल्यानंतर उभाच राहत नाही.
हां, तर हा ना, मी बघितलंय कुठं जाता निघून कळत नाही.
हो हो हो.
काय माहिती आहे का, यश मिळवून एखादा व्यक्ती तिथनं निघून जातो, हे मला खूप वैशिष्ट्य ह्यांच्या स्वभावात वाटतं. ज्यावेळेस 5 लाखाचं बक्षीस घेतलं तो माणूस निघून गेला, नाहीतर बरीचशी लोक असतात की तिथं श्रेयवाद घेण्यासाठी प्रयत्न करतात, पण हा माणूस तिथनं निघून जातो, शोधला तरी सापडत नाही. पण आज पहिल्यांदाच त्यांना म्हणलं कुठं जाऊ नका, त्यामुळे ह्यांना शोधलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. तर तुमच्या सगळ्या प्रवासाला किशोरजी शुभेच्छा.
धन्यवाद.
असेच लखनसारखे बैल तुम्ही हाकत जाणार आणि तुमचं आणि तुम्ही ज्या बैलांवर गाडी हाकताय त्याचं नाव महाराष्ट्रभर पोचवचाल.
धन्यवाद.
धन्यवाद.